हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने मटण रस्सा. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मटण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. एकदम 2-4 पाण्याने आपल्याला हे मटण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून यातलं आपण मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये मी येथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे तेल ॲड करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे स्वच्छ धुतलेलं मटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण हे मटण 2 ते 3-4 शिट्ट्यामध्ये कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी न घालता आपण हे मटण शिजून घेणार आहोत. तर यामध्ये 1 चमचा आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटे आपल्याला छान असं हे मटण परतून घ्या आणि यामध्ये 1 ते 2 ग्लास आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला भाजीला आळणी पाणी टाकल्यावर भाजीची चव एकदम छान होते. तर त्यासाठी आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि 4 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये वाटण्यासाठी ते मी 4 ते 5 पाकळ्या ते लसणाच्या सोलून घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं आपण हे भाजून घेतलेलं आहे गॅसवरच, दालचिनी घेतलेली आहे, दगडफूल घेतलेला आहे, एक कांदा मी भाजून घेतलेला आहे. तर असं सर्व आपल्याला हे मटणाची ग्रेव्ही करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर तुम्ही बघू शकता, इथे ग्रेव्ही मी इथे तयार करून घेतलेली आहे आणि मटण आपलं छान असं शिजून तयार झालेलं आहे. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपण हे मटण छान असं शिजून घेतलेलं आहे. तर आपण यानंतर आता कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण मसालाची ग्रेव्ही होती ती यामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 ते 4 मिनिटे आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, यामध्ये आपण आता मटणाचं आळणी पाणी टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आपण 2 चमचे काळा मसाला, 2 चमचे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. शिजलेले मटणाची उकड यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान असं आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे मटणाचा रस्सा उकळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, एकदम छान असा कट असा भाजीला आलेला आहे आणि छान असे हे आपल्याला मटण रस्सा इथे तयार झालेला आहे. खूप छान, खूप सुंदर अशी ही 2 ते 3 जणांसाठी मटणाची भाजी तुम्ही घरगुती पद्धतीने करू शकता. यानंतर आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि छान अशी भाजी आता सर्व करणार आहोत. तर कोथिंबीर यावर पेरून घ्यायची आहे. भाजी 4 ते 5 मिनिटे आपल्याला उकळून घ्यायची आहे, गार करायची आहे. आणि भाजी आता तुम्ही बघू शकता, एकदम छान सुंदर टेस्टी अप्रतिम भाजी इथे झालेली आहे. तर तुम्ही इथे सर्विंग डिशमध्ये मी भाजी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर अशा पद्धतीने आपला मटण रस्सा इथे तयार झालेला आहे. तर भाजी ही कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा मटण रस्सा तुम्हाला कसा वाटला हे नक्की लाईक करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तर अशा छान छान नवनवीन डिशेस तुम्ही जरूर बघत जा. तर अशा पद्धतीने आपली ही मटण रस्साची भाजी डिश कशी वाटली नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.